मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील कर्जत तालुक्यातील भांडेवाडी इथे प्रतिबंधित असलेला गुटखा बाळगून विक्री करणाऱ्या 3 आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 3,00,566 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यामधील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कवाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं कर्जत तालुक्यातील भांडेवाडी परिसरामधील सचिन सोपान झगडे या इसमाच्या घरी छापा टाकून त्याच्या ताब्यामधील 2,68,000 रुपये किमतीचा RMD पान मसाला, गुटखा, हिरा, विमल पान मसाला आणि 32,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली आहे. या छाप्यामध्ये सचिन झगडे यासह स्वप्नील सोनवणे अशा 2 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. ज्या इसमाकडनं गुटखा आणला तो भाऊसाहेब किसन सकुंडे हा फरार झालाय. याबाबत आरोपी विरुद्ध कर्जत पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास कर्जतचे पोलीस करतायत. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.